डांबरेसोनीच बोलायचं, सारखं माघारीच बोलायचं. आई बापाने असं शिकवलंय होय ग? दिसते अशी नाही तू.
तसं का?
हा
म्हणा काय म्हणायचं ते सांगा.
म्हणायचंय ती म्हणा. हे कॅमेरा चालू केला मी आता, यूट्यूब फॅमिलीला कळू दे. हे रगील दोडका दिसतो असा नाही, लय आतला या.
हो, काय पण बोलायचं नाही तसलं.
काय पण बोलायचं ना. तू कपडे का धुले नाही माझे?
तसलं काय बोलताय, लय आतला आहे रगेल दांडका. मी काय केलं हो तुम्हाला आता?
मग तुला 10 वेळा सांगितलं माझी कपडे धुत जा. ही काय आहे? तो कपडे धुल्यात का माझी? कुठली घालू आता मी?
धुतल्यात की कपडे कुठं हा आका ढेगच आहे.
कुठली? ही कपडे धुले, ही कपडे धुलेत काय? ही कपडे धुलेत का? हा बघ बरं त्या कॉलरला बघ बरं काय आहे, काय आहे?
ह्याच्या वाचून काय नडतंय? मळे मळे रात्री घातला असं.
हा मग ही धुतल्यात का? ही कोणाचं काम आहे या?
50 वेळा कपडे बदलता येत ना, तीन तीन वेळा बाहेर जाता नाही ती ड्रेस धुता का तुम्ही?
अरे मी 10 वेळा जाऊ, तुझं काम आहे. कुठलं कुठलं घालू मी? ही ही धुलय, ही धुलय, ही धुलय का? धुलय बघ बघ त्याची कॉलर बघ बघ.
परवा दिवशी धुतला हे.
ही ही धुलय का?
कशाला घालत
ही धुल्यात का? ही ही बघ बरं, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ.
मग काय केलंय? कालचे कपडे लागतंय घ्यावं हे.
हा हस नको तू, चेष्टावरच घेतला सारखं.
फेकताय कालचे कपडे माझ्या अंगावर. मी काय कपडे धुत नाही का तुमची?
तुझं काम आहे ना हे तर धुवायचं, ही बघायची.
धुते की मग, नाही असते तेवढी मनाने पण घेऊन धुते.
ही हे बघ बरं, ही कॉलरला हे काय, हे काय?
उलचा डाग असता तरी दाखवताना
हा अरे धुलाच नाही शर्ट, 3 दिवस झाले तसाच आहे.
धुणार पण नाही आता इथनं पुढं कपडे तुमचे नाही धुणार.
नाटकं कर नको,
कसं करता?
हसण्यावर घेऊ नको तू.
हा का माझा आहे का आता? हो का, सकाळनं बाहेर चाललं म्हणजे टी शर्ट घालायचा, दुपारनं बाहेर चाललं म्हणजे फुल बाहेरचा शर्ट घालायचा, परत तिसरा शर्ट बदलायचा. तुमचे रोज चार चार तीन तीन ड्रेस पडतात झालं. मी काल मुद्दाम तुमचे कपडे धुतले नाही.
म्हणजे तू कपडे
लोकांचं नवरा काय, लोकांची माणसं अशी करतात का?
इथं इथं ही आहे का?
यातलं चार चार वेळा.
ही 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 होय. कुठलं तो कुठलं शर्ट तो धुलाय का?
हे पण धुतलाय, हे धुतलाय कालच.
कपडे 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 त्याच्या आईला एवढे असून पण मला इथं माया पाठीमागं दलिंद्र लावली तू घेण्या देण्याचं.
बघा ती पॅन्ट पण धुतली काल.
कुठला घालू मी शर्ट? दाखव की मला. ओक ही पण तसंच आहे. ओक चुर इस्त्री कशाला आणली का? इस्त्री कशाला घरात आणली?
जे धुतलं ते घाला की मग लगेच झालं ना.
हा ह्याला इस्त्री करा, तुझं काम आहे ना.
मग सांगायचं तुमचं काम आहे की मला मला हे शर्ट घालायचं, ह्याला इस्त्री कर, मला ह्या टायमाला बाहेर जायचं, इस्त्री करून ठेव सांगायचं.
फोडून टाकेन ती इस्त्री मी. अरे त्या मला आता मला जायचं असल्यावर मी सांगू का ह्याला इस्त्री कर, मला जायचंय, आणि तोपर्यंत तुझी वाट बघू का?
मग मला काय स्वप्न पडलंय काय?
स्वप्न पडलं ना, बायकोचं काम आहे ना.
बायकोला कुठे एकच असतंय.
हा
लेकर सांभाळत जा, तुम्हाला इस्त्री आका ढेक करून देते आज धुवून सगळे कपडे धुतात.
तुला काय असतं इथून पुढं काम? दिवसभर काय असतं का?
सगळं काम तसंच आहे.
समजा काम तसंच आहे. इस्त्री पिस्तरी करून ठेवाय कळत नाही का कधी?
स्वयंपाक नाही केला
बायाने तुम्हाला सांगतो, लग्न झाल्यापासून कुठल्या कपड्याला इस्त्री केली नाही. हो ही शर्ट असाच आहे.
होय का?
हो हे बघ धुलाय का ती शर्ट?
इस्त्रीच केली नाही. किती व्हिडिओ दाखवलं इस्त्री केलेलं.
धुलाय का? धुलाय का ही शर्ट? ही शर्ट बघ बरं, हे काय आहे, कसं आहे हे बघ बरं.
कालच धुतलाय,
हे कॉलर हे बघ बरं, बघ धुतलंय का कुठलं?
कालच धुतलाय. रोज धुते, फक्त काल 2-3 शर्ट धुतलं नाही, लगेच लागला व्हिडिओ बनवायला.
कळू दे की इस्त्री घरात असून पण, इस्त्री असून पण तू का हे करत नाही, इस्त्री करत नाही, कपडे धुत नाही माझी?
मग मी कपाटात ठेवते घड्या घालून, तुम्ही का बरं अडकवता?
कुठल्या दिवशी मला इस्त्रीचा ड्रेस कुठला मला दिसलाय सांग बरं ह्यामध्ये.
काय करायचं इस्त्री कपड्याला?
हा हा ही पॅन्ट धुली ना, ही पॅन्ट
कुठं जाता का येतच असतं सारखं.
काय का मुदाम करते.
तुम्ही काय नुसतं बसताच की घरी.
हे बघ हो का, आता ही पॅन्ट अडकवली काय इथं कोलगेट लावली या. आणि कशी घालू मी? कुठनं घालू?
ते तुमची चुकी, माझी नाही.
कुठनं घालू? इथं काय झालंय? हे काय झालंय? काय लावलं ही पोरांनी? कशी घालू मी? कशी घालू?
कसं राग येतोय होय व. एक दिवस कपडे नाही धुतले मग रोज किती कपडे बदलतात.
कुठले घालू आता मी?
नुसतं माणसाला कामच असतं, धुतलेला ड्रेस घ्यायचा बाहेर प्रत्येक वेळेस जाताना कपडे बदलायचे. तुम्हाला कुठं थोडे द्यायच्यात.
मित्रांनो, ही बायको माझी जाणून बुजून करते या विषय.
कालचा दिवस मध्ये गेला तुमचा, एक पण ड्रेस मी धुतला नाही तर एवढे कपडे पडल्यात तुम्ही धुवायला.
विषय असा आहे की आता मला बाहेर जायचंय, तसलं ही लागलं या बारामध्ये तुम्हाला सांगतो, कृषी प्रधान काहीतरी लागलंय ती तसलं.
थोडा मळाली कॉलर की धुवायला टाकता. काय लागलं? माळेगावला का बारामती?
हा, तसलं बघायला तिकडं चालू. कपडे बघतोय मी घालायला, एकही ड्रेस नाही, एकही एकही ड्रेस नाही माझ्या मनाजोगा.
कसा राग येतोय होय होय लगेच. हा, माझी कधी माया करता का?
अग मायाचं नाही, कपडे धुवायचं काय आलं?
मग कशाला कपडे बदलता सारखे सारखे? एवढीशी कॉलर मारली तरी फन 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 करतात, बाकीचं चांगलंच आहे की खालीवर ड्रेस.
खालीवर खालीवर.
तसं पण माणसं म्हणतात कर दुसरं लग्न. कालच्या व्हिडिओत म्हणला होता करा दुसरी बायको.
बघा बघा बघा, पोरीला सांगा तुमच्या नीट.
ए, कुणाचं करायचं मला सांग.
हा.
काय तुमच्या भावाचं लग्न करून द्या, पोराचं दुसरं.
का ग बाई, तुला काय एवढं त्रास होतोय?
कपडे कपडे एक हो, हे बघा, मला आता तिकडं ती बघायला जायचंय बारामती.
बायको.
एकही कपडे हिने धुली नाही ती, एकाला ही इस्त्री नाही, कुठली घालू मी सांगा आता.
होय होय आजी, ते काकू ऐका की देळात ना तीन तीन वेळा माणूस कपडे बदलत का हो एक कुठलं तरी?
कसं बदल काय बारकं पोर आहे का म्हणून बदलायचे ते कपडे?
हा, आणि एवढं हो का, एवढंसं डाग लागला तरी कपडे लगेच धुवायला टाकतात, तासभर घालतात आणि मला भांडतात.
हा?
हो का, ह्याला काय झालंय का आता? कालच्या दिवस कपडे तीन
का रे बाबा तसं करतोय?
मला तिथं बाहेर जायचंय, मी प्रत्येक कपडे बघतो.
ड्रेस धुतला नाही.
हो का, ही जी म्हणले की दाखवतो. हो का, हो का, हो का, हो का, कशी हो का इस्त्री करून हे करू नका.
धुवायच्यात धुवायच्यात म्हणून काढलं बाजूला,
समज व्यवस्थित ठेवलंय कपाटात, बघितलं हो का. तिचं म्हणलं की पोरांचं म्हणलं की साड्या फिड्या हो का पोरांचं, आणि माझं म्हणलं की एकही नाही, एकही समधी तशीच कपडे ते.
कालच ठेवलं या. अहो, हे धुवायला काढलं तुम्ही काल कपड्यातनं, म्हणून घड्या घालून ठेवले, धुवायचं होता आज.
तुझं दाखवू काय तिकडं? तिकडे तुम्हाला दाखवतो. हिचं म्हणलं की साड्या फिड्या कशा घालून ठेवल्या त्या दाखवतो, आणि माझं म्हणलं की काय हिचं कुठं दाखवतो, थांबा.
आता ते काय रोज
ही
मी कुठं रोज
साड्या
ही ही कप्पा, ही कप्पा उघडतो, कप्पा उघड ही पाहिला.
ते दसऱ्यात ठेवलं ते आणखी उघडलं
ती दाखव मला, मला दाखवू दे. ही तर मला तोंडावर पाड नको.
ते दसऱ्यात ठेवलंय.
चावी दे ह्याची, चावी दे.
नाही देणार.
बघितलं कशी गुरकती या.
मला हा का, मी आता हे म्हणून तसंच वागणार. मला काय म्हणतात, दिसते तशी नाही, लय रगीलपणा करते. मला मी नाही बोलून बोलतात, मग मी कोण बोलते व्हिडिओला.
थांब, उघडतो कशाने तरी.
होय, इथं कुठे आले राहायला?
नाही आलं.
उघड बरं हे उघड.
आणि ती म्हणते कोणतं यायचं होतं राहायला.
तुझी म्हणलं की इस्त्री करून धामधूम त्याला निळ लावून शेंट मारून,
एवढा टाइम नाही माझ्या कपड्याला इस्त्री करा घालायला.
शेंट मारून ही कप्पा अक्का तिने साडीने भरला या.
आता बाबा ते दसऱ्यात देऊन ठेवलेले आहे ती.
त्याच्या आणखीन एक पण त्यातली साडी घातली नाही.
बरोबर तुला कार्यक्रमाला कुठं जाय फंक्शनला जाताना राईट त्यातनं एक काढते होते.
तसं तुम्ही पण राहायला लागतं. मी चांगले धुवून नका इथं त्या कप्प्यात ठेवायची, तर सगळे घेते ना इथं वर अडकवतात.
हा तर मी गावात नाही होय तेव्हा ते तुतारी घेऊन फिरत समधेकड.
म्हणजे फुफुटा बसला तरी कपडे घालतात, लगेच म्हणतात का धुतले नाही.
दाखव की तुझी कशी ठेवली टापटीप मध्ये. ही इस्त्री कशाला आणली ग? कुठे गेली इस्त्री?
मला म्हणतात काहीच तरी फोडतो
हो का, हो का, ही इस्त्री कशाला आणली या?
अरे फोन चिडकी.
ही इस्त्री कशाला आणली या?
पैसे तुमचं जाणार. हसताय तुम्ही, कॅमेरा माझ्याकडे धरता.
इस्त्री करायला आणली ना. हो का, ही का 6-6 महिने इस्त्री काढत नाही ह्यातनं कपाटातनं.
तिला ते पोरात होतच नाही तर कवा करायचं त्याची कपडे?
बघा तुम्हाला माया येत नाही ह्यांना.
हा
हा तर
दोन चार पोरं दोन तीन म्हणल्यावर एक पोरा माणसाला सांभाळायचं ड्रायव्हर येतो.
अहो ती त्या पोरांचं एक कारणच झालं या, त्या पोरांचं कारणच झालं या नावाला फक्त.
अरे ग बाबा तुला सांगतो, एक पोर असं जर माणसाला होईल ना, तीन तीन पोरं सांभाळायचं
धरा चहा हा.
हे बघा,
पण आता सगळ्यासारखंच आहे का नाही?
मी त्याला उघडत नाही 6-6 महिने तरी.
I I I I I बघा बघा,
बघा बघा बघा, मग काय
शूटिंग काढली वय.
बघितलं का कसं टापटीपणा निसतं व्यवस्थित.
ते शूटिंग चालू केली ना.
आणि नवरा म्हणलं की खुटीलाच अडकवलाय तिकडं. हा नवरा कसा अडकवलाय खुटीला? ते उलटा अडकवलाय का कोराला अडकवलाय का कुठनं खाल्ला अडकवलाय
मी नाही अडकवला, तुम्हीच घेतला घेता अडकून ठेवता. मी नाही अडकवत, मी चांगले गड्या घालून ठेवते, तुम्हाला पटत नाही.
असू दे, ऍडजस्ट करून घ्या दोघांना.
तसा अडकव. आणि तुझं कसं ग ही कसं या बाबा बाबा बाबा
हो काही तर धुतलेली पॅन्ट आहे, पॅन्ट हे जरा घाला, पांढऱ्या शिपीत नवर देवासारखा दिसता, घाला.
धाव धाव हा धाव धाव.
दुर्गा, तुला किती रुपये आहे?
धरा हे शर्ट घाला, इस्त्री करू देते तुम्हाला.
कुठला बघा हो का हो का हो का नवरा कसा हो का हो का बघितलं कसा
हे काळा नाही तर ते काळा.
कसला चोरगाळा बघितलं?
कसा कोंबून ठेवलाय बघितलं का? बघितलं का? हाय का ह्याला कुठनं आकार आहे का खाल्लं आहे का वरनं? हा कसा केलाय? आणि तुझी काढ बरं बॅगेत बॅग
कॉटनचा आहे ना हे? कॉटनचा शर्ट ना ते हेच होत असं जरा.
तुम्ही रोज एक एक ड्रेस बदलता, मी कुठनं ठेवणार पिशवीत घालून?
बघितलं, एक वरनं बॅग, त्या वरनं प्लास्टिक कागद, आतमध्ये आतर, लका लका लका.
नाही आहो.
हा कसं व्हायचं चाकर
चला 12 वाजले ते.
दुर्गा.
नको ग बाई, बघितलं का?
प्रेम दिलं आमच्या व्हिडिओला आणि खूप छान वाटलं की असा सपोर्ट करताय.
लगेच चालू झालं काय ते काय ते
असंच नवीन एक व्हिडिओ अजून तुमच्यासाठी घेऊन येतो आहे आम्ही मकर संक्रांतीचा स्पेशल. तर मकर संक्रांतीसाठी स्पेशल तुम्हाला सांगतो काय काय तयारी केली, कोण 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 काय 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 करतं तुम्हाला दाखवतो.
काय चालू झालं मध्ये
झालं बंद.
काहीतरी कुणी पाठवलं असेल.
तिला सांगा.
दोन्ही पोरं कुठे
बसा, मी चहा करते. हा शाळेत शाळेत हा
होय, अश्विन ताईने कुठे रूम घेतली? अश्विन ताईने रूम कुठे घेतली?
ते काय तिथं खाली ही मोठी बिल्डिंग.
खाली
अश्विन ताई गेले आमच्या शेजारच्या राहायला खाली दुसरीकडं.
अरे ह्या काय इथं खाली मोठी बिल्डिंग आहे का नाही? जुनी पहिली तिथं.
का तुम्हाला पाहिजे का
आमच्या का पाहुण्याला पाहिजे होती.
ते त्यांची बहीण येते वाटतं हे तर.
जुनी त्याच्यामुळे तर
होय.
आता माहित नाही.
त्यांनी मोकळी करायला लावली ना त्यांना.
नाही, ते दुसरं भाड्याने देणार आहेत वाटतंय.
म्हणजे त्यांची बहीण का कोण येणार आहे वाटतं रवीची.
येणार आहेत, पण आता ठरलं की भाड्याने देणार आहेत.
काय माणसं
अगो बाई.
होय की.
ग बाई, चांगली राहिलेली माणसं बाहेर काढलात म्हणायचं.
हा, पण अश्विन म्हणते आता मी नाही येत इकडं, मला नको.
आता काय येते ते नाही नाही ते उलटी म्हणती
बरोबर आहे की हो, आता कसं असतं त्याची
बघा की.
बरं झालं तिकडे गेलो ते.
किंमत राहत नाही ना मग.
हा,
किंमत राहत नाही तशी परत.
बरं झालं
मग आता द्यायची भाड्याने, मग त्यांना विचारा रवीला.
आधी लावायचं परत बोलवायचं.
जाय नका गेली तर काय करायचं. नाही नाही ती अश्विनी तर खालीच आहे बघा त्या मोठ्या बिल्डिंग मध्ये.
दुर्गा, इकडे ये की बाई.
तिकडली रूम बघून दिली, फॅनची होती आपल्या.
होय.
हम्म.
हा तिथं ते
ती सीमाताई म्हणून आहे, ती आपल्याकडे येतात राधूच्या, त्यांची मुलगी एकाच वर्गात आहे ना.
ते 1 BHK आहे ना?
हो का?
नाही नाही, 1 BHK किती, 2 BHK आहे?
राधू ते 1 BHK लय भारी आहे.
नको पाणी पिली
घेतलं.
मग त्यांना कॉल केलता
किती
पाणी पिली.
मी, मग ती म्हणले हाय सोमा दादा या बघा.
आकाशात?
बघितली, रोहित शेटला घेऊन गेलो, डायरेक्ट डनच केली.
होय नाही चांगले आहे रोड.
किती भाडं आहे तिथं?
बाहेर 5.
होय.
अच्छा कुठे बी पाचच आहे आता.
इथं किती होतं काय माहिती?
तिथं तिथं पण तेवढंच होतं.
तिथं जास्त होतं ना वाटतं नाही का?
नाही नाही, तेवढंच. आता वाढलेत, ह्या वर्षी भाडे वाढले 7,000. बाटुल्या मम्मीला जरा सांग हा.
काय बाई,
आपलं सुद्धा भाडं वाढवाय पाहिजे आता वरचं फ्लॅट.
बरं का.
होय वा.
आ
तुम्ही पिणार का चहा?
चहा होय. आता काय माणसं देखता काय होय, नादी लावायला लागले, बघितल्या कशी.
नादी लागाय आली का?
पैसे होते, साखर कमी टाका.
आता गोड बोलाय नको का मग?
काय करता आता, लय अवघड आहे
साखर मग थोडा.
मग गोड बोलाय पाहिजे ना आता काय करायचं.
माझं. असू दे बाबा, चला.
दुर्गा.
दुर्गा बाई काय बाई, तू शाळेत नाही गेली?
बरं आहे का? पप्पू शेट कुठे आहेत?
आहे घरीच आहे आता, कटिंग करायला गेलता. सौरभला बी काढणे आले ते.
होय.
हम्म. काय करायचं?